अरे भावी आमदार आणि त्यांची आई. ऑफिस में आपका स्वागत है.
नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली
अक्षय पाटील यांचं सहर्ष स्वागत. जा स्वतः घेऊन ये मोठी ती. Hello guys, welcome to We Bhagat channel. आणि ब्लॉगची सुरुवात आमच्या चिंटी निक्की. तर चिंटी कुठे झालं? आमच्या चिंटू कसा दिसतोय आज नक्की सांगा कमेंट करून. एवढ्या भारी कपडे घातले आणि त्यांनी आज डंगरी घातली, डंगरी. तर आम्ही रेडी होऊन कुठं चाललोय? तर आम्ही चाललोय काकाच्या ऑफिसच्या ओपनिंगला. तर काकाने new office open केलं आहे, तर तिकडे चाललं, त्याच्याच ओपनिंग आहे ना. चिंटी कशा दिसते? चिकनी दिसते. ते माग देव आहेत ना, त्यांना बघतो. डोका टेक, डोका टेक, डोका टेक. हा, चिकनी चमेली बनले आम्ही. हा? काय गंती गंती डुमडुक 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 डंगरी पेनी हमने डंगरी. अजून 6:15 वाजलं. तिथलं जाताना काय माहिती, आम्ही दाखवतो चिंटू कसं दिसतं आमचं. चिंटू उभा राहा, उभा राहा. देखो, नीचे करा, ये नीचे करा. हा, कशी दिसते चिकनी चिकनी चिंटी आमची, चिकनी चिकनी दिसते. तर आता आम्ही निघलो जायला ना चिंटी. चल, चिंटूने सगळ्यांना पिका मारले. आम्ही निघलो जायला.
पहिला फोन करता करता पुढं बघ आई, पुढं बघ.
आहे काकाचं नवीन ऑफिस. हे द्यायला आहेत का? नंतर आपल्याला आपण घेऊन जायचं. नंतर दिला ना त्याला, मग आम्हीच घेऊन जाऊ.
कुठे आता म्हटलं?
बघू शकता तुम्ही ऑफिस.
मला अजून आठवत आहे तू नवीन
नवीन उद्घाटन. तर गाईज, तुम्हाला एक गोष्ट सांगू, या ऑफिसमध्ये ना सिक्रेट डोअर आहे. तो कुठे आहे तुम्ही ओळखू शकता का?
नाही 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 नाही.
<laughs> होता का नाही? हाय हाय, वाटतंय काय तिथे?
पण तो लांबशी असं दिसत नाही.
पहिले पण असंच होता, पण पहिले इंटेरियर होता ना, तो ब्राऊन कलरचा होता.
तो वेगळा होता, म्हणजे यो यो लाईटिश.
त्यांना काय केला?
डायरेक्ट सिक्रेट अरे ना. हा एक बेडरूम, म्हणजे ऑफिसलाच अटॅच रूम आहे. तर हा बेडरूम आहे, हा हॉल आणि इथून डोअर आहे जो बाहेर जातो, म्हणजे इथून आपण बाहेर जाऊ शकतो आणि इथून मेन एंट्री पण आहे. तर काकानी ऑफिसलाच अटॅच रूम पण बनवलाय आराम करण्यासाठी. आणि हा एक बेडरूम आहे, हा किचन आहे आणि इथून पण एक डोअर आहे, तो बाहेर जातो.
आणि वरती पण जातो.
पहिले ना म्हणजे जो आधीचा ऑफिस होता काकाचा, तर काकाने हा ऑफिस रिनोव्हेट केलाय. जुना ऑफिस होता ना तो पण, म्हणजे हाच होता ऑफिस, फक्त तो रिनोव्हेट नव्हता केला, हा रिनोव्हेट केलाय.
भारीच होता तो पण.
तर तो पण भारी होता आणि तेव्हा आम्हाला अजून आठवत आहे पूजा, <laughs> तो सकाळी पूजा होती ती.
हा.
हाय. त्या दोघी बसलेल्या आहेत साहेबीन. बरेच जणांना माहिती नाही या कोण आहेत ते. या जावं जावं आहे आणि सगळ्यात मोठी जाव आणि 2 नंबरची जाव. अजून 2 जाव आहेत, त्या आल्या नाही. चिंकी काय झालं तिथं बसव. बाबा एक नंबर, एक नंबर. अरे भावी आमदार आणि त्यांची आई बघू शकता, पर्सनल असिस्टंट. आता पदर घे ना एक साईडला. आई साहेब ते सिरियल मध्ये असतात ना अशा
पनवेल महानगरपालिकेचे माजी नगरसेवक सन्माननीय अर्जुन शर्मा यांचं देखील मनपूर्वक स्वागत या ठिकाणी करतोय. सुस्वागतम, सुस्वागतम, स्वागतम.
गाणी बोलतोय.
के प्रभु के काम आए बजाओ ढोल स्वागत.
तिकडे त्या माणसं उभे म्हणून आम्ही कोण गेलो नाही. काय चालू
बांधवांचं मी या कार्यक्रमाचे आयोजक असलेले सन्माननीय नगरसेवक रवींद्र भगत साहेब यांच्या वतीनं आपणा सर्वांचं मनापासून स्वागत या ठिकाणी करतोय.
आता आता ते चालू. तिकडं कमी मिसल तर नुसते हायपर करत असते काही मला.
आणि आपणा सर्वांचे नागरिक
तर आमचा होणारा भावी
गाईस ऐका, हिला कोणच हायपर करत नाहीये. अशी आहे ना, थोडस काय बोललो ना एवढा मोठा आवाज करत ती.
तर आमचा होणारा भावी आमदार आता येणार आहे छोटावाला, तर मी त्याची आरती करणार आहे.
की पनवेल महानगरपालिकेचे कार्य सम्राट आमदार सन्माननीय चंद्रकांत ठाकूर यांचं महेश चव्हाण
ए लांब व्हा ना, लांब व्हा ना, समजत नाही हो तुम्हाला.
नाही नाही.
त्यांचं आपण या ठिकाणी स्वागत करावं विनंती आपणास करतोय. जो उपस्थित पनवेल महानगरपालिकेच्या यांचं आपण या ठिकाणी स्वागत करावं विनंती आपणास करतोय.
आइए पधारिए साहेब जी, ऑफिस में आपका स्वागत है. आइए पधारिए विराट साहेब जी.
<laughs>
सन्माननीय डॉक्टर सुरेखा मोहकर मॅडम, आपलं देखील या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं आमंत्रित करतो. आपलं देखील या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्त आपण
जनरेशन बघू शकता, सेल्फ्या काढतात, काय करतात, काय बोलावा.
कार्यसम्राट लोकप्रिय आमदार सन्मान्य प्रशांत ठाकूर साहेब यांच्या शुभ हस्ते पनवेल नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष सन्मान्य जय म्हात्रे यांच्या शुभारंभ होतोय. सन्मान्य आमदार साहेबांना विनंती या ठिकाणी करतो की आपल्या शुभ हस्ते फीत कापून हे जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन आपल्या शुभ हस्ते आपण करावं अशी विनंती करतो. बोला भारत माता की, गणपती बाप्पा. इथे आपण पाहतोय उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. जे नगरपंचायत सन्माननीय जय म्हात्रे साहेब, सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब.
असे नगरसेवक रवींद्र भगत यांच्या कार्यालयाचं, जनसंपर्क कार्यालयाचं आज या ठिकाणी उद्घाटन होत आहे. मी या निमित्तानं त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली नवा भारत घडवण्यासाठी ज्या पद्धतीनं देशभरामध्ये वेगवेगळ्या योजना राबवल्या जात आहेत, वेगवेगळ्या पद्धतीची कामं पार पडत आहेत, यामध्ये महाराष्ट्रामध्ये आपले मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली सुद्धा जोमानं काम होत आहे. केंद्र सरकारच्या योजनांना महाराष्ट्र सरकारच्या योजनांची जोड मिळते आहे आणि त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावरती भारतीय जनता पार्टी सर्वसामान्य माणसांची कामं करू शकत आहे. आणि त्यामुळेच आज या कार्यालयाच्या माध्यमातून पुन्हा एकदा या परिसरातल्या लोकांना जे जे अडचणी भेडसावत आहेत, या अडचणी सोडवणं आणि त्याचबरोबर विकासाची वेगवेगळी कामं त्यांच्यासाठी आणणं, यासाठी या कार्यालयाचा रवींद्र भगत आणि त्यांच्या माध्यमातून सगळ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना निश्चितपणाने उपयोग होईल. रवींद्र भगतजी हे अतिशय तडफदार असे कार्यकर्ते आहेत, त्यामुळे त्यांच्या माध्यमातून आज जे जे भारतीय जनता पार्टीमध्ये येत आहेत त्या सगळ्यांना आम्ही मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांच्याही माध्यमातून त्यांच्या वरती विश्वास ठेवणारे अनेक लोक आहेत, यांची सुद्धा कामं करण्यासाठी सुद्धा त्या पक्षामध्ये धन्यवाद.
बरेच वर्ष पक्ष जो गेले 25-26 वर्ष पक्षात काढलेले आहे, परंतु भारतीय जनता पार्टी हा पक्ष काय आहे हे पक्षात गेल्यानंतर समजलं मला. ज्या पद्धतीने मी काम करतो, सामाजिक चळवळीमध्ये काम करत असताना भारतीय जनता पार्टीची आमदार साहेब काम करण्याची पद्धती खरं तर मी बघितली जवळून. सुरुवातीलाच मी आपण आमदार साहेब आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, एखादा क्लास टीचर कसा असतो त्या पद्धतीची कामाची पद्धत आहे. आपल्याकडे कुठलाही प्रश्न येऊन गेलो, काही गेलो घेऊन गेलो तर आपण आपली नोट डायरी स्वतः लिहिता, काय कधी वेळ द्यायची, कशी कुठल्या वेळेला आपण काय काम करणार, त्याचा फॉलोअप आपल्या माध्यमातून आपले PA phone करतोय, आपण गाडीत बसल्यानंतर फोन करतोय. सेम सिच्युएशन आपल्या बंधू आमचे सभागृह नेते परिचित ठाकूर साहेब, मी माझ्या कळंबोलीतल्या म्हणजे पक्षप्रवेश करण्याचा हेतू जो साहेब होता ना माझा, तो कळंबोलीचा विकास. मी प्रत्येक वेळा कळंबोलीच्या विकासासाठी महानगरपालिकेमध्ये सातत्यानं ज्यावेळेस मी विरोधात होतो, कळंबोलीवर अन्याय का होतोय, कळंबोलीवर अन्याय का होतोय, सातत्याने मी बोलायचो. परंतु त्यावेळेस मी मागत होतो का मला कळंबोलीतल्या काही समस्या आहेत त्या सोडवायच्या आहेत. नक्कीच कळंबोलीच्या या विषय मांडत असताना सत्ताधारी.
ये आमची गाडी आता
हे बिचाराचा सतीश बाई एक साईडला सरकले.
चक्कर आली, चक्कर आली आम्हाला. तर आमचे भावी आमदार होणारे चिंटू शेठ भगत, चिंटू शेठ प्रवीण भगत, सॉरी प्रवीण भगत यांचे सुपुत्र चिंटू शेठ भगत उर्फ रुद्रांश, त्याचं नाव रुद्रांश आहे पण तरी आम्ही चिंटू शेठ भगत आहे असं बोलूया ना. तर आम्ही पक्षप्रवेश केलेला आहे शिरा खाऊन, शिरा लागलेला आहे तोंडाला बघू. तर आम्ही आज नाही पक्षप्रवेश आज नाही केला, तेव्हाच केला. फक्त आज आमच्या ऑफिसचा उद्घाटन होता. तर चिंटू शेठ भगत यांचा ऑफिसचा उद्घाटन आज झालेला आहे आणि आम्ही या खुर्चीवर बसण्यासाठी संयम झालेलो आहोत.
धन्यवाद साहेब, आपलं मनापासून धन्यवाद या ठिकाणी देतो आपण. तुम्ही आपले विचार आपण या ठिकाणी सांगितले, या ठिकाणी व्यक्त केले. त्यानंतर खऱ्या अर्थानं पनवेलच्या विकासाचे शिल्पकार, पनवेल विकास मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट सन्माननीय पनवेल ठाकूर आपण भेट या ठिकाणी.
तर संयम झालेलो आहोत आम्ही या खुर्चीवर बसण्यासाठी. हा पद स्वीकारण्यासाठी जर तुम्हाला कटलेट काय ना सिद्धीने चिंटू पाचसात डरकवलं.
जगताप.
हा, माझ्या गणपतीत पण एवढं सगळं यावेळी झालं नाही, एवढं सगळं अख्खा पसारा माझं
मी हाय सांगतो, मी चार खाते बस. खपल्यावाले ज्याचं ऑफिस आहे त्याचा पोऱ्या चांगला खपल्यावाले.
आपल्या दोघा पदक आले.
आता काय फायदा.
अशा प्रकारे
अशा प्रकारे भावी आमदारांचं स्वागत झालेलं आहे.
मला मोठी समस्या आहे माझी.
योग्या तुमचं आगमन आज झालेलं आहे.
हा, तर काल आम्ही तुमचं घर एक्सप्लोर करून आलेलो आहे, जाऊन पूर्ण घर बघून आलो.
काय काय
रिव्हील केला.
तुमचं घर रिव्हील केलं आज जरासं, आता पूर्ण फिक्स झाली.
नाही नाही नाही, तेवढं नको, तेवढं नको.
पण वोटिंग कार्ड जाऊसर काढणार नाही जाऊसर मला पैसे भेटत नाही.
लाचार लाचार.
मग तू कोण का नसो अजून वोटिंग काढणार आहात ना मी.
जिकडून जास्त
21 वर्ष झाली
तुझा पप्पा असलं, तुझा पप्पा असला डबल पैसे घे, डबल. जा, चल. शेवटी वोट आहे बाई.
हा माझ्याकडे तुला.
Thank you.
आमचे
अक्षय पाटील यांचं सहर्ष स्वागत. यो घे, यो घे. टिंग, असं. तर सॉरी गाईज, आता मी परत चालू केले बुके तरी. तुमची सगळ्यात मोठी समस्या आहे की तुम्ही स्वतःच एक मोठी समस्या आहात. ओमकार भगत यांचं स्वागत, टाळ्या वाजवा. या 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 या. सुजल भगत यांचा सहर्ष स्वागत आणि यांचा देखील पुष्पगुच्छ आणि माळ घालून सत्कार. फोटोशूट चालले. सगळ्या बायका आल्या ना आता घरांच्या. आमदार येऊन गेल्यावर आल्या. हा, सगळ्या घरांच्या काकू आलेल्या आहेत आणि आमदार पण आले. आले बघी. तो पण हसते बघ कसला. गर्दी झाली. ए छी, गंदा गंदा. मॅनी पॉको पेन. हिरोईनचा फोटो. मरणाचा गोंगाट चालू आहे. बापाचं ऑफिस घाण झालेला पटत नाही पोरीला, म्हणून पुसायला बसले. नीट पुस ग, घाण नको कुठंच. पैसे देईल मी नंतर, 5 रुपये. क्रॉस राहा. थोडं थोडं तिघी नाही दिसत. सगळीच नाही दिसत. अर्धे खाली बसलं तर बरं होईल. बारीक बारीक हवी. घरातल्या बायका सगळ्यांचा गोंगाट गोंगाट गोंगाट. तर मेन्यू गुलाबजाम, बिर्याणी, इकडची भाजी आहे वाटाण्याची.
पनीर.
आणि पनीर, सलाड आणि पापड.
पनीर.
आणि या लाईनीला उभ्या राहिलेल्या सगळ्या घरातल्या गवल्यानी. जावा जावा. आई बसलीस जेवाला? आत्या. हा. काय सांगतो जावे ना. जेवायला बिर्याणी, गुलाबजाम, वाटाण्याची भाजी, पनीरची भाजी, पापड, सलाड आणि लोणचं. आम्ही य य भाकर पण होती, पण भाकर नाही घेतली, हिने भाकर घेतली. आणि आम्ही तिघी जणी बसलेली तर आतमध्ये, कारण की काय दे चापट जा स्वतः घेऊन ये मोठी ती. माझा घेतो. आता आम्ही जेवतो. खुर्च्या तिथे एक आहे. बसले, जागाच नाही. बरं.
काकडी
आया ग. जेवा जेवा, पोट भरा, पोट भराशी मतलब आहे ना. मग खा पोट भरून. मग आता झाला जेवण.
नको टाकू.
ओके. अक्षराची पण, अक्षराने पण सांग. बुके देताना ठेवतो सगळ्यांचा.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
काय पाहिजे?
इडली.
मटन.
मटन बिटन नाही, आज शनिवार आहे.
पैसे.
चिकन चिकन चिकन.
पार्टी पण.
पार्टीसाठी पैसे पाहिजे बस एवढाच.
भयानक.
चार चार गुलाबजाम घालन प्रत्येकावी.
तुम्ही यानी मग पाच.
पाच खाल्लं, पाच.
काय?
गुलाबजाम.
दोन बाकी आहेत, पाच खाल्लं.
दोन आहे तर अर्धा ना अजून.
हे बघ. याचा पण हे नंतर सहावं गुलाबजाम आहेत ना. खरा माणूस योच चौथा ना याचा.
ते अजून दोन आहेत ते वेगळं.
ते पण का? ओ my God, तीन भाकरी खाल्ल्या, तीन. आणि सलाड खातात. हा? खा, खा.
भाजी भाजी कोणा पाहिजे?
फोटोशूट चालू आहे नीचे. तर गाईज, आता आम्ही चाललो घरी. किती वाजलो? 9:30 का?
9:43.
9:43, म्हणजे 10 वाजायला आलो आणि अजून पण तिथं कार्यक्रम चालू आहे. तर काका आम्हाला सोडून परत येईल. रास पब्लिक होती आणि टाईम पण जाम झाला. तर आता हा ब्लॉग मी इथंच एंड करते. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Bye bye.